नमस्कार, मी Meera, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पुरी भाजीची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य, पुऱ्यांसाठी मी गव्हाचं पीठ 2 वाट्या घेतलंय. मिक्स भाजीसाठी मी मोड काढलेले मूग, मटकी, मटार, बटाटे 2 घेतलेत, खोबरं घेतले थोडंसं, एक कांदा घेतलाय, टोमॅटो एक, आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडी, आणि गव्हाच्या पिठामध्ये घालायसाठी बारीक रवा मी अर्धी वाटी घेतलाय. हे मिक्स कडधान्य सगळं मी आता कुकरला लावून घेणार आहे. त्यातच मी बटाटा पण घातलाय. थोडीशी हळद घातले, थोडं तेल. आता याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. यात अर्धी वाटी रवा ॲड करायचा. मी थोडीशी साखर घातली याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं. आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. शेवटी पिठाला थोडंसं तेल लावून मळून ठेवायचं. हे पीठ आपण आता अर्धा तास असंच ठेवून देऊया. 2 वाट्या दही मी कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं एक दिवस, त्यातून सगळं पाणी काढून घेतलंय. तुम्ही बघू शकता श्रीखंडसाठी हे अगदी बरोबर झाले. हे आता बारीक चाळणीवरती फेटून घ्यायचं चांगलं, म्हणजे याच्यामध्ये गाठी धरत नाहीत. मी साखर 1 वाटी मिक्सरला बारीक करून घेतले. आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये ती साखर मिक्स करायची. हे आता 5 ते 10 मिनिटं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. मी काजू बदाम बारीक कट करून घेतलेत. यात मी आता थोडंसं जायफळ किसून घातलंय आणि वेलची पूड पण घातले.
हे आणि थोडं फेटून घेऊन फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता आपण मिक्स भाजीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी आता कढईमध्ये तेल घेऊया. त्यात जिरं मोहरी टाकले. आता कढीपत्ता घातलाय. यात कांदा ॲड केलाय. थोडीशी हळद घातले, थोडी हिंग, लाल तिखट घातले मी थोडं. मी याच्यात बारीक करून घेतलेला मसाला घातलाय. या मसाल्यामध्ये मी ओलं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसूण घातले. आता मसाला आपला भाजलाय, त्यामध्ये उकडलेले बटाटे पण त्याच्यातच घालायचे. आणि हे शिजवून घेतलेलं कडधान्य त्याच्यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. थोडा गरम मसाला घालायचा. हे आता 2-3 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता आपली भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. पिठाचे असे मीडियम साईजचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. पुऱ्या आपल्याला तेलावरतीच लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळायसाठी मी तेल गरम करून घेतले. यात आता लाटलेल्या पुऱ्या तळून घेऊया. तुम्ही बघू शकता पुरी आपली कशी छान फुगले. मी आता सगळ्या पुऱ्या अशा पटपट तळून घेते.
अशा प्रकारे आपली पुरी भाजीची रेसिपी तयार आहे. या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पुरीसोबत खायसाठी श्रीखंड पण तयार केलंय. तुम्हाला जर श्रीखंडची डिटेल रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आम्रखंड आणि श्रीखंड दोन्ही रेसिपी दाखवेन. पुरीसोबत मी पापड पण थोडे तळून घेतलेत. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटेन असेच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. So bye bye.